स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nital कलादर्पण. मी Nital तुमचं स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आजही मी तुमच्यासाठी खूप छान आणि अत्यंत साधा, सरळ आणि आयुर्वेदिक घरगुती उपाय घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला संक्रांतीमध्ये सुंदर दिसायचं असेल, संक्रांत हा सण तर खास लेडीजचा असतो की आपण छान छान तयारी करतो, मेकअप करतो, हळदी कुंकवाचे वाण देतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण सगळ्यांपेक्षा खूप सुंदर आणि छान दिसावं. तर त्यासाठी आपण पार्लरमध्येही जातो. तर मी असा काही एक छोटासा उपाय सांगणार आहे, जर तो तुम्ही कंटिन्यू 3 ते 4 दिवस संक्रांत येण्याच्या आधी केला तर खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळतो. तर त्यासाठी आपण यूज करणार आहोत मध, आणि मधामध्ये आज आपण एक छोटीशी गोष्ट यूज करणार आहे. तिचा जर वापर आपण केला तर आपला चेहरा खरंच खूप सुंदर आणि सोन्यासारखा दिसतो. तर त्यासाठी आपण मधामध्ये काय टाकणार आहोत यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर जर पहिल्यांदाच असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. कारण जर मधाचा विचार केला तर मधामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज असतात आणि मध जर आपण कंटिन्यू चेहऱ्याला लावला तर चेहऱ्यामध्ये एक वेगळीच चमक येते आणि आपला चेहरा सॉफ्ट आणि मुलायम होतो. तर बघणार आहोत आपण यामध्ये ती कोणती गोष्ट आहे जी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर आपल्याला साधारण मध घ्यायचं आहे, कोणतंही घ्या तुम्ही, कोणत्याही कंपनीचं घ्या. हे माझ्याकडे डाबरचं आहे आणि हे आपण अर्धा चम्मच घेतलं तरी चालेल किंवा तुमच्या चेहऱ्याच्या गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. या प्रकारे एवढं घेतलं तरी पुष्कळ आहे. यामध्ये मी टाकणार आहे माझी आवडती, सगळ्यात घरामध्ये तर असतेच आणि माझी खूप आवडती आहे, ती आपण यामध्ये टाकणार आहोत. कमीत कमी चिमूटभर हळद टाकणार आहोत. कारण हळदीमध्ये ते अँटीबॅक्टेरियल गुण आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग हे जर गुण दोन्ही एकत्र आले तर किती छान चेहऱ्यावर इफेक्ट पडतो. बघू शकता तुम्ही, या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला एक पॅक करायचा आहे, गोल्डन पॅक बोलू शकता तुम्ही याला. छान मिक्स केल्यानंतर आपल्याला हा आपल्या स्किनवर कमीत कमी 20 ते 25 मिनटं ठेवायचा आहे. 20 ते सहसा मध लवकर वाळत नाही आणि मध वाळलं किंवा नाही त्याच्याशी जास्त महत्त्व नसतं, पण आपल्या चेहऱ्यावर किती वेळ असतं हे जास्त महत्त्वाचं असतं. तर आपल्याला कमीत कमी 20 ते 25 ते आपल्या चेहऱ्यावर मिनिट ठेवायचं आहे. आणि 20 ते 25 मिनिटानंतर जर तुम्ही इतर वेळेस करणार असाल तर नॉर्मल पाण्याने यूज केलं, धुतलं तरी चालेल. पण शक्यतो मी बोलते की कधीही तुम्ही यूज कराल तर नॉर्मल आपलं कोमट पाणी असतं ना, त्याच्याने लवकर मध क्लीन पण होतं आणि चेहरा सॉफ्ट पण राहतो. तर तुम्ही जेव्हा यूज कराल धुण्याच्या वेळेस फक्त 20 ते 25 मिनटानंतर तुम्हाला नॉर्मल कोमट पाणी घ्यायचं आहे आणि सर्क्युलर मोशनमध्ये तुम्हाला चेहरा स्वच्छ करायचा आहे. एकदा दोनदाही तुम्ही यूज केला तरी तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. नक्की एकदा करून बघा. हा जो उपाय आहे तो मी नक्की करून बघा. आणि जर संक्रांतीच्या आधी करणार असाल तर नक्की कंटिन्यू 4 ते 5 दिवस कंटिन्यू लावा. बघा तुम्हाला किती सुंदर रिझल्ट मिळतो. व्हिडिओ कसा आवडला नक्की लाईक करून मला सांगा. आणि काही प्रश्न असल्यास नक्कीच आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकतात. तसेच आपल्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट रिव्ह्यू आणि जे काही आपले एक्सपिरियन्स असतात चांगले वाईट ते सगळे मी या आपल्या चॅनलवर शेअर करत असते. तर नक्कीच तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि आनंदी राहा. थंडी आहे, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.